नमस्कार, मी Akshata Pawar, news Marathi twenty four by seven वर आपलं स्वागत. देशातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी आज कुंभमेळ्यामध्ये त्रिवेणी संगमात स्नान केलं. याचे फोटो त्यांनी आपल्या Twitter अकाउंटवर शेअर केलेत. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवरील हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी ठाण्यातून आरोपीला अटक केली आहे. शहजाद असं आरोपीचं नाव आहे. सव्वीस जानेवारी पूर्वी पाकिस्तानचा मोठा कट फसलाय, कारण राजस्थानमधील पाकिस्तान सीमेजवळून बी एस एफनं शस्त्रांचा साठा जप्त केलाय. ही शस्त्र वाळूच्या ढिगाऱ्यात त्यांनी लपवून ठेवलेली. प्रधानमंत्री आयुष्यमान योजनेअंतर्गत सरकारी पैशांसाठी लोकांवर अनावश्यक एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टी केल्याप्रकरणी ख्याती हॉस्पिटलच्या अध्यक्षाला पोलिसांनी अटक केली आहे. कोलकात्याच्या आरजी कर बलात्कार हत्या या प्रकरणी न्यायालयानं आरोपी संजय रॉयला दोषी ठरवलंय. आरोपीची शिक्षा सोमवारी जाहीर करण्यात येणार आहे. आरोपीला सोमवारी शिक्षा सुनावण्यात येणार आहे. पुढील आठवड्यामध्ये राजस्थानच्या काही भागांमध्ये हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान गेल्या चोवीस तासांमध्ये राज्यातील विविध भागांमध्ये तापमानात घट झाल्याचं दिसून आलंय. जम्मू काश्मीरच्या किश्तवाड पोलिसांनी चार दहशतवाद्यांची छायाचित्र प्रसिद्ध केली आहेत. या दहशतवाद्यांची माहिती देणाऱ्यांना पोलिसांनी पाच लाखांचं बक्षीस देणार असल्याचं जाहीर केलंय. सोळा जानेवारी रोजी छत्तीसगडमधील बिजापूर जिल्ह्यात सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत अठरा नक्षलवादी ठार झाले. मात्र उर्वरित नक्षलवादी घटनास्थळावरून पळून लागल्यानंतर त्यांनी सहा मृतदेह सोबत नेले. त्यामुळे चकमकीनंतर सुरक्षा जवानांना केवळ बारा नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडलेत. एन पी पीचे मणिपूर प्रदेशाध्यक्ष एन कायसी यांचं वयाच्या अठ्ठ्याण्णव्या वर्षी निधन झालंय. तदुबी मतदारसंघाचे ते आमदार होते. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.